मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली मधुभाऊंना आता अगोदरच अलर्ट करून सांगते की आता त्या महिपतकडे फोन कुठून आला, कसा आला ते माहीत नाही, परंतु फोनवर तो तुमच्याबद्दलच बोलत होता. पुढे तुम्हाला तुमची काळजी घ्यायला हवी आणि तुम्ही स्वतःला सांभाळायला हवं. त्यावेळी मधुभाऊ विचारात पडतात. तर अर्जुन म्हणतो, तुमच्यावर त्या महिपतचं लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही जरा अलर्टच राहा. तो तुमच्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करूच शकतो. आता अर्जुन हा काळजीनेच म्हणत असतो. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, हे पहा जावई बापू, इथे 24 तास पोलीस जागे असतात, मला काहीही होणार नाही. त्यावेळी सायली म्हणते, मधुभाऊ अहो पण. मग आता मधुभाऊ स्वतःच म्हणतात की सायली बेटा, घेईन ना मी काळजी. त्यावेळी सायली म्हणते, तुम्हाला जर काही वाटलं ना मग मधुभाऊ, तरीही इथल्या पोलीस इन्स्पेक्टर साहेबांना सांगा आणि त्यांना सांगा की आम्हाला लगेच बोलवा म्हणून, आम्ही लगेच येऊ. त्यावेळी ती पुन्हा पुन्हा विचारत असते, नक्की सांगाल ना आम्हाला मधुभाऊ, कारण दुसऱ्यांना त्रास नको म्हणून तुम्ही स्वतःच स्वतःला त्रास करून घ्याल आणि आम्हाला कॉलसुद्धा करणार नाही. त्यावेळी आता मधुभाऊ म्हणतात, हो बाळा, सांगेल ना नक्की, आणि किती काळजी करशील गं साऊ बाळा, तू अगोदर शांत हो बाळा, असं म्हणून आता मधुभाऊ तिला समजावतात. ते महिपत हा त्या हवालदाराकडे पाहतो तर तो हवालदार लगेच इशारा करतो. त्यावेळी महिपत हा अंगावरून पांघरून घेतो. इथे जवळपास कुणी नाही ना याची खात्री अगोदर तो करून घेत. लगेच त्याच्या गुंडाला कॉल करून सांगतो की मला एक यादी पाहिजे, आपल्या जेलामध्ये मला नक्की कोण कोण मदत करू शकतो ना त्यांची. त्या मधुकर पाटलाचा कार्यक्रम लावायचा आहे, त्यासाठी कोण कोण मदत करू शकतो ती यादी अगोदर मला दे. त्यावेळी आता तो गुंड म्हणतो, आपले खूप पंटर तेथे आहेत, तुम्ही काळजीच करू नका, जेवढे पाहिजे ना तेवढे घ्या, असं म्हणून आता तो गप्पा बसतो. त्यावेळी महिपत म्हणतो की अजून एक काम करायचं आहे, त्या साक्षीला सांग मला काहीतरी रोकड पाहिजे, कारण तिकडे फोन केला ना उगीच भानगडी वाढत राहतात. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो, तुला आता बोलून छान वाटलं ना मधुभाऊंबरोबर, बरं वाटलंय ना जरा? तेव्हा ती म्हणते हो. आता अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, हे पहा, महिपतचं तुमच्याकडे लक्ष आहेच, पण याचा फायदा आपण करून घेऊ शकतो, तुम्ही मला थोडी मदत कराल का? त्यावेळी मधुभाऊ हो असं म्हणतात. अर्जुन आता पुढे काय काय करायचं हे सांगणार असतो. तर दुसरीकडे महिपत हा शिवडे हवालदाराला म्हणतो की आपला जो माणूस त्या महिपतच्या जेलामध्ये पाठवला आहे तो माणूस काय नुसता खायला पाठवलाय का, त्याने काही काम केलं की नाही, कारण त्याला म्हणावा लवकरात लवकर त्या मधुभाऊचा कार्यक्रम उरकव. त्यावेळी शिवडे हवालदार म्हणतो, हे पहा, तुम्ही जरा सांभाळून राहा, मी सगळं काही करतो, पण तुम्ही जरा जपून राहा, कारण कुणाला समजलं तर इथे माझी नोकरीसुद्धा जाऊ शकते. महिपत म्हणतो, तुम्ही त्याची काळजी करूच नका. तेव्हा तो हवालदार लगेच तिथून जातो. त्यावेळी स्वतःशीच बोलत मधुकर पाटील, तू काय माझ्या हातातून आता सुटणार नाही, कारण तुझा असा टाईट कार्यक्रम लावला आहे ना की विचारू नको, असं आता महिपत म्हणतो.
इकडे मधुभाऊ आता अर्जुनला म्हणतात, जावई बापू काय सांगणार होतात सांगा आता. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हे पहा मधुभाऊ, इथे तुमच्या विरोधात काहीतरी महिपत कटकारस्थान करणार हे आम्हाला समजलंच आहे, परंतु तुम्हीसुद्धा आता त्याच्यावर लक्ष ठेवायचं अगदी बारकाईने, त्याच्या ज्या हालचाली आहेत त्याच्यावर. वेगळं काही करायला लागला तर लगेच इथे जे कॉन्स्टेबल आहेत ना त्यांना सांगा, मग ते लगेच मला इन्फॉर्म करतील. त्यावेळी आता मी 24 तास डोळ्यात तेल घालून मी महिपतवर लक्ष ठेवणार असं आता मधुभाऊ म्हणतात. त्यावेळी सायली आता मधुभाऊंची माफी मागत म्हणते, मला वाटलं होतं एका वर्षानंतर तरी तुमची या जेलमधून सुटका होईल, परंतु नाही झाली, मधुभाऊ माफ करा. मग आता अर्जुन म्हणतो, आपल्याला नक्कीच असे कोणते तरी पुरावे मिळतील, या पुराव्यांमुळे मधुभाऊ लवकरात लवकर सुटू शकतात. मधुभाऊ म्हणतात, हे पहा, माझा तुमच्या दोघांवर खूप विश्वास आहे, माझ्यासाठी जी तुम्ही धडपड करताय ना ती मी पाहतोय, तो लवकरात लवकर तुम्हाला यश मिळवून देईल आणि लवकरात लवकर माझी सुटकासुद्धा होईल, कारण मला माझ्या साऊचा सुखी संसार पाहायचा आहे. तुम्ही दोघेही असेच हसत खेळत राहा, तुमचा संसार असाच बहरत जाऊ. तुझ्या मुलांना मला असं मांडीवर खेळवायचंय. त्यावेळी आता अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता ते दोघेही मधुभाऊंचा आशीर्वाद घेतात. त्यानंतर भेटायची वेळसुद्धा संपते, मग ते दोघेही तेथून जातात. इकडे आता साक्षी ही खूपच चिडलेली असते, ती सारखी सारखी चैतन्याला कॉल करत असते. त्यावेळी आता चैतन्य तिचा कॉलच रिसीव्ह करत नसतो, म्हणून ती खूपच भडकते. त्याचवेळी आता चैतन्य तेथे येतो आणि विचारतो, काय गं झालं, काय झालं साक्षी? मग आता ती रागातच विचारते, काय, कुठे गेला होतास आणि मला न सांगता? त्यावेळी आता चैतन्याला समजतं की ही चिडली आहे म्हटल्यावर हिला समजलंय की मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो आहे. मग आता ती पुन्हा पुन्हा सारखी विचारू लागते की तू कुठे गेला होतास? तेव्हा तो खरं सांगतो, अर्जुनच्या ऑफिसमध्ये त्याला भेटायला गेलो होतो आणि तुला सांगितलं असतं तर तू सुद्धा तिकडे आली असती आणि मग उगीच वाद झाले असते, अर्जुन काही बीही तुला बोलला असता, तुला चाललं असतं का? ती साक्षी म्हणते, हो ते बरोबर आहे, पण तू गेला होतास का आणि तेही मला न सांगता? त्यावेळी चैतन्य म्हणतो, तुला सांगितलं ना आश्रम केसबद्दल महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करायचे होते म्हणून मला जावं लागलं आणि ही अगदी फॉर्मल मीटिंग होती, दुसरं काही नाही. तेव्हा ती विचारते, खरं का? मग आता चैतन्य म्हणतो, हो खरं सांगतोय, तुझ्याशी कधी खोटं बोलेन का? असं म्हणून तो आता विचारतो, काय तू माझ्यावर पाळत ठेवतेस का? माझ्या पाठीमागे एखादा गुप्तहेर लावलाय का? मी कुठे जातो, काय करतो, कुणाबरोबर भेटतो? त्यावेळी आता साक्षी हसते आणि म्हणते, असं काही नाही आहे रे. मग आता तो म्हणतो, मी सहजच विचारलं. त्यावेळी ती म्हणते, अरे मला ना खूप भीती वाटते, अर्जुन काही बीही माझ्याबद्दल तुला सांगेल आणि आपलं नातं हे तुटेल, मला त्याच गोष्टीची सतत भीती वाटते. त्यावेळी चैतन्य म्हणतो, ज्या दोघांमधील बॉन्ड हा चांगला असतो, स्ट्रॉंग असतो ना, कुणी कितीही काहीही सांगितलं तरी त्यांना काही फरक पडत नाही, ते नातं कधीही तुटत नाही असं म्हणून तो आता तिला मिठी मारतो. त्यावेळी मनातल्या मनात साक्षी आता विचार करत असते, याने माझ्यापासून हे लपवलं नाही की तो अर्जुनला भेटायला गेला होता, म्हणजे नक्की हा कामासाठीच गेला असेल. इकडे आता कल्पनाने घरात सर्वांना अगोदर हॉलमध्ये बोलवून घेतलेलं असतं. तेव्हा विमलाला सर्वजण विचारतात, नक्की काय प्लॅनिंग आहे मम्माचं, कारण मम्माने इकडे आपल्याला का बोलवलं आहे? प्रताप देखील विचारतो आणि पूर्णाजी देखील. तेव्हा विमल लगेच कल्पनाला आवाज देते. ती तेथे आल्यानंतर सर्वांना म्हणते, आपल्याला घरामध्ये सेलिब्रेशन करायचं आहे. त्यावेळी अस्मिता आता उत्साहानेच विचारते, सेलिब्रेशन करायचं आहे? सांग ना मम्मा, कसलं सेलिब्रेशन करायचं आहे गं? त्यावेळी आता कल्पना म्हणते, अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे आपण आता त्या दोघांच्या वाढदिवसाचं त्या दोघांना छान असं सरप्राईज द्यायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रताप अश्विनला आणि विमलाला आनंद होतो खरं, परंतु पूर्ण आजी त्याचबरोबर अस्मिता या दोघींच्याही कपाळावर आठ्या पडतात. मग आता विसरलात ना ह्या गोष्टी, असं कल्पना विचारते. तेव्हा रागातच पूर्णा आजी म्हणतात, ज्या दिवसामुळे माझ्या तन्वीचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं तो दिवस मी कधीही सेलिब्रेट करणार नाही. तो दिवस काहीही झालं तरी मला विसरायचाच आहे. त्यावेळी अस्मिता म्हणते, मम्मा तू अर्जुनच्या लग्नाच्या वाढदिवसाचा विचार तरी कसा करू शकतेस गं? पूर्णा आजी बघ ना किती हर्ट झाली आहे. त्यावेळी प्रताप म्हणतो, पूर्णा आई प्लीज आता नको ना गं राग मानून घेऊ, आपण मस्त धमाल करूयात. त्यावेळी आता अश्विन देखील म्हणतो, हो आपण छान मस्त अशी पार्टी करूयात घरच्या घरी. ही कल्पना म्हणते, मला त्या दोघांना सरप्राईज द्यायचे, चालेल ना पूर्णा आई? मग आता अजूनही त्या रागातच कल्पनाकडे पाहू लागतात. तेव्हा अस्मिता मनातल्या मनात म्हणते, अजिबात चालणार नाही असं पूर्णा आजी आता म्हणणारच. त्यावेळी आता कल्पना पुन्हा एकदा पूर्णा आजीला समजावू लागते की पूर्णा आई प्लीज तुम्ही तरी समजून घ्या ना. अहो आता सायली आणि अर्जुनच्या लग्नाला 1 वर्ष होतंय आणि तरीही तुमच्या मनात अजूनही तन्वीच आहे असं कसं? अहो मला सायलीमध्ये काही दोष दिसतात का सांगा ना. मग आता अश्विन देखील समजावतो, वहिनी आपल्यासाठी खूप काही करते, मग तिचा हा खास दिवस आपण सेलिब्रेट करायला नको का? त्यावेळी प्रताप म्हणतो, अगं छोटंसं सेलिब्रेशन करायचं, तुझ्या नातवाला आणि त्याच्या बायकोला हा छोटासा आनंदसुद्धा मिळवू द्यायचा नाही असं तुला वाटतं का? इकडे अर्जुन आणि सायली आता घराबाहेर आलेले असतात. सायली घराकडे पाहतच राहते आणि तेथेच थांबते. अर्जुन विचारतो, काय झालं, तुम्ही असं का पाहताय? मग आता सायली म्हणते, जे घर कॉन्ट्रॅक्टप्रमाणे फक्त 2च दिवस माझं आहे ना, त्या घराकडे अगदी निरखून पाहते आणि या घराबरोबर माझं नातं फक्त कॉन्ट्रॅक्टपुरतं असलं ना तरीही कधी खोटं नव्हतं. घराने मला आपलं मानलं म्हणून या माणसांना, या वास्तूला मी आणखी नाही फसवू शकत. आधीच आपण खूप स्वार्थीपणा केलाय, त्यामुळे लवकरात लवकर आपण हे नाटक आता संपूयात.
तुम्हाला असं वाटत असेल मी खूप टोकाचं बोलतीये, पण तू असं एकमेकांपासून वेगळं होणं हे जेवढं आपण लांबवू ना तेवढाच आपल्या घरच्यांना खूप त्रास होईल. आपण दोघांमध्ये एक अशी दरी निर्माण केली ना की दरीतील एका टोकावर आपण आहोत आणि दुसऱ्या टोकावर तुमच्या घरातील सर्वजण, त्याचबरोबर मधुभाऊ आहेत. आपण अहो या दरीतील अंतर आपलं वाढताना दिसतोय, कारण आपण खोटं बोलणं थांबवतच नाही आहोत. इकडे पूर्णाई आता सर्वांना सांगतात की मी तुम्हाला एकच सांगते, आता कितीही सेलिब्रेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मला तुमच्या आनंदात विरजण टाकायचं नाही आहे, परंतु मला तुमच्या या आनंदामध्ये घेऊ नका एवढंच मला म्हणायचं आहे. म्हणून पूर्णाजी या तेथून जायला लागतात. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, पण ॲनिव्हर्सरी दादाची सुद्धा आहे. मग आता पूर्णाजी रागातच म्हणतात की मग तुम्ही ती सेलिब्रेट करा, मी तुमच्या कामाच्या कोणत्याही आड येणार नाही आणि आनंदाच्याही, त्यामुळे तुम्ही माझं मन वळवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्यावेळी आता असं म्हणून पूर्णाजी ह्या तेथून जायला लागतात. तर आता अस्मिता तिच्या पाठीपाठी जात म्हणते, अगं पूर्णाजी, पण तू परमिशन देण्याची गरजच काय होती? नंतर आता प्रताप म्हणतो, हे बघ, जास्त विचार करू नकोस, पूर्ण आईचं मन आपण वळवूयात नक्की, पण एक गोष्ट लक्षात ठेव, सायली अर्जुनसाठी आपल्याला काहीतरी करायचंच आहे, तेव्हा डेकोरेशनचं मी पाहतो असं अश्विन म्हणतो. विमल म्हणते, मी स्वयंपाकाचं पाहते. मग आता कल्पना म्हणते, मी त्यांच्या गिफ्टचं आणि केकचं सगळी व्यवस्था पाहणार. त्यावेळी प्रताप म्हणतो, मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, आपल्याला असं काहीतरी वेगळं करायचं आहे जेणेकरून त्या दोघांना ते सेलिब्रेशन आवडलं पाहिजे. मग आता आपल्याला घरात तयारी करावी लागेल, वहिनी आणि दादाला समजू नये यासाठी आपण बाहेर लॉनमध्ये पार्टी करूयात, छोटीशी का होईना, असं आता अश्विन म्हणतो. इकडे अर्जुन आता सायलीला समजावत असतो की सारखं सारखं असं म्हणू नका की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे म्हणून. हे पहा, आपण ठरवलं होतं ना की मधुभाऊ जोपर्यंत जेलमध्ये आहेत तोपर्यंत हे नातं असंच पुढे सुरू ठेवूयात. त्यावेळी सायली म्हणते, हे पहा, आपण नव्हतं ठरवलं, त्या क्लॉजमध्ये तसं लिहिलं होतं. अहो, 2 दिवसापुरतं आपलं नातं तरी आहे आणि आपल्याला माहिती आहे की ते 2 दिवसानंतर संपणार आहे. आपल्या दोघांमधील अंतर वाढवणं हेच आपल्यासाठी आता खूप महत्त्वाचं आहे. अर्जुन आता तिला समजावत असतो तरीही ती ऐकत नाही. ती म्हणते, प्लीज अर्जुन सर, मला आता पुढे काही समजवायला जाऊ नका, आई घरामध्ये वाट पाहत असतील, आपल्याला जायला हवं. तिकडे अश्विन आता म्हणत असतो की आपण जेवणामध्ये मेन्यू काय ठेवायचा. त्यावेळी आता सर्वजण तोच विचार करत असतात. तर आता आपण चायनीज ठेवायचं का असं आता अश्विन विचारतो. त्याचवेळी अर्जुन तेथे येतो आणि चायनीज हा शब्द ऐकतो आणि विचारतो, चायनीजचं काय झालं? मग आता अश्विन पोटाला हात लावत म्हणतो की दुपारी मी खूप चायनीज खाल्लं ना, त्यामुळे जरा पोट बिघडलंय. म्हटलं की वज्रासनात बसावं असं म्हणून तो आता वज्रासनात बसतो. त्याचवेळी सर्वजण गालातल्या गालात हसतात. सायली अर्जुन एकमेकांकडे पाहतात आणि विचार करू लागतात, यांचं वेगळंच काहीतरी सुरू होतं.
त्यावेळी अर्जुन म्हणतो, डॅड. तेव्हा तो आता प्रतापबरोबर काहीतरी बोलणार असतो, पण प्रताप म्हणतो, मला माझ्या मित्राला कॉल करायचा आहे कल्पना, मी जातो, असं म्हणून तोही तेथून जातो. विमल म्हणते, ती भाजी बाहेरच राहिली आहे, नाहीतर खराब होईल, मी फ्रीजमध्ये ठेवून येते, असं म्हणून तीसुद्धा आता तेथून जाते. तर कल्पना आपले सायलीकडे लक्ष न देता काम करत असते. त्याचवेळी आता अर्जुन म्हणतो, काय गप्पा चालल्या होत्या मम्मा, सांग ना गं. त्यावेळी कल्पना म्हणते, काही नाही रे सायली, तुम्हाला झोप आली असेल ना, तुम्ही जा बरं. मग आता अर्जुन म्हणतो, काय म्हणालीस मम्मा तू? तेव्हा ती म्हणते, अरे तुम्ही जा की, तुम्हाला झोप आली असेल. त्यावेळी आता अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन सायलीला घरातील सर्वजण आता सरप्राईज देत म्हणतात हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता ते दोघेही केक कट करणार असतात. त्याचवेळी आता अश्विन म्हणतो, मनातल्या मनात काहीतरी इच्छा मागा आणि मगच तो केक कट करा. त्यावेळी सायली म्हणते, ही घरातील माणसं ही माझं पहिलं पहिलं अर्जुन सरांवर असणारं प्रेम विसरण्याची ताकद मला दे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मिसेस सायलींवर माझं खूप प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आता असं म्हणून दोघेही एकमेकांकडे पाहतात, फुंकर मारून ती मेणबत्ती विझवतात, केक कट करतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.